राज्यसेवेचा किंवा UPSCचा सिव्हिल सर्व्हिसेसचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी ऑप्शनल काय निवडावा याच्यामध्ये कन्फ्युजन आहे. मग असं कन्फ्युजन असेल तर आपण स्टेप अप अकॅडमीकडून प्रत्येक ऑप्शनलचे 3-3 दिवसाचं फ्री डेमो सेशन्स आयोजित करतोय. याच्यामध्ये जॉग्रफी आहे, सोशोलॉजी आहे, अँथ्रोपॉलॉजी आहे आणि PSIR आहे. या चारही ऑप्शनलचे जे बेस्ट फॅकल्टीज आहेत तर ते फॅकल्टी आपल्याकडे आहेत आणि तुम्हाला आता स्क्रीनवर दिसतील. यांचे सेशन 30 तारखेपासून चालू होत आहे, 30 जूनपासून. तर दररोज एकेका विषयाचे 3-3 दिवसांचं सेशन आहे आणि त्यानंतर 14 जुलैपासून ऑप्शनलच्या बॅचेस चालू होणार आहे. त्यामुळे जर अजूनही चाचपडत आहात तर दिशा मिळण्यासाठी, मार्ग मिळण्यासाठी तुम्ही हे सेशन नक्की जॉईन करा आणि मग तुम्ही ठरवा की ऑप्शनल कोणता जॉईन करायचा आहे. आणि यासाठी मेंटॉर फार जास्त महत्त्वाचा आणि म्हणून सेशन नक्की जॉईन करा, ज्यातून तुम्हाला मार्ग दिसेल आणि तुम्ही छान एका निष्कर्षापर्यंत पोहोचू शकाल. तुम्हाला शुभेच्छा. Thank you very much. All the very best.